आज मी हिवाळा स्पेशल अजून एक पराठ्याचा प्रकार करणार आहे. बरोबर तुम्ही ओळखलं असालच, ते म्हणजे alooparatha. alooparatha सगळ्यांच्या घरी केला जातो आणि हा जो alooparatha आहे ना तो सगळ्यांना आवडतो सुद्धा. आमच्या घरी पण तेच आहे, आयुषला पराठे खूप आवडतात सगळ्याच प्रकारचे, त्यापैकी alooparatha पण खूप आवडतो. मग हे आलू पराठे मी फक्त कधी कधी आलूच म्हणजे फक्त बटाट्याची भाजी न करता फक्त बॉईल करून पण करते किंवा छान त्याला शिजवून करते. मग त्यामध्ये मी कधी मटार टाकून करते, कधी कॉर्न टाकून करते, तर कधी मेथी टाकून पण करते. तर असे अनेक ना एक मी पराठ्याचे प्रकार, आलू पराठ्याचे प्रकार करत असते. तर आज मी तुमच्याशी आलू मटर पराठ्याची रेसिपी शेअर करत आहे. पराठे करताना जर स्टफिंग बाहेर निघत असेल ना तर याचं सोल्युशन पण माझ्याकडे आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आपले हे पराठे अजिबात फुटणार नाही किंवा त्यातलं स्टफिंग बाहेर येणार नाही. अगदी अप्रतिम आपले हे आलू पराठे तयार होतात. चला तर आजच्या आपल्या या आलू पराठ्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो नमस्कार, मी सोनल, मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर रेसिपीला सुरू करूया. इथे मी चार बटाटे उकडून घेतलेले आहे आणि हे बटाटे मी रात्रीच उकडून घेतले होते, कारण हे मला सकाळी लवकर करायचं होतं म्हणून. त्यानंतर मी इथे अर्धा कप इतके मटार घेतले आहे आणि हे आपण बॉईल करून घेऊ. मटर बॉईल झालेले आहे आणि आता हे आपण काढू आणि याला थंड करून घेऊ. आता एक कढई घेऊ, त्यामध्ये एक चमचा तेल घालू. तेल छान गरम झालं की यामध्ये एक चमचा जिरे घालू. जिरे छान फुललेले आहे. आता यामध्ये सगळ्यात आधी कांदा घालायचा आहे. तर मी एक छोटा कांदा असा बारीक चिरून घेतला, तो घातला. कांदा एक दोन मिनिटं परतवून घेऊ, म्हणजे थोडासा सॉफ्ट करून घेऊ. त्यानंतर यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालू, ती पण छान परतवून घेऊ एक मिनिटं. त्यानंतर यामध्ये जे उकळलेले मटार आहे ते घालू. आता याला पोटॅटो मॅशरने थोडं मॅश करून घेऊ. हे बघा, ग्रीन पीज आपण बॉईल करून घेतले ना, उकडून घेतले, त्याच्यामुळे हे छान मॅश होतात. तर हे बघा छान मॅश झालेले आहे. आता यामध्ये पाव चमचा हळद, एक चमचा तिखट यामध्ये घालू, एक चमचा धणे जिरे पूड, चवीपुरतं मीठ घालू आणि हे छान मिक्स करून घेऊ. हे मसाले अगदी तीस सेकंद परतवून घेऊ. आता जे आपण बटाटे बॉईल करून घेतले होते ते मी किसून घेतलेले आहे आणि ते किसलेले बटाटे यामध्ये घालू. तर मी इथे चार बटाटे घेतलेले आहे आणि इतक्या क्वांटिटीमध्ये सात ते आठ पराठे तयार होतात. जसं आता थंडी आहे त्याच्यामुळे इथे मटार मिळतो, पण उन्हाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये जर तुम्ही हे पराठे करत असाल तर तुम्ही यामध्ये स्वीट कॉर्न घालू शकता. तेच या पद्धतीनेच स्वीट कॉर्न बॉईल करून घ्यायचे आणि ते ना असे मॅशरने फुटत नाही, तर त्याला तुम्ही थोडंसं मिक्सरमधून असं बारीक करून घेऊ शकता.
तर हे बघा, आता मी हे दोन्ही पण असं मॅश करून घेते आणि छान मिक्स करून घेते. हे जे सारण आहे तुम्ही तुमच्या आवडीचं कसंही करू शकता, म्हणजे यामध्ये तुम्ही काहीही व्हेरिएशन करू शकता. या बटाट्याच्या भाजीमध्ये तुम्ही थोडेसे गाजर किसून घालू शकता किंवा बीट किसून घालू शकता किंवा थोडीशी मेथी वगैरे पण चिरून घालू शकता. तर आलू पराठे करण्याचे इतके व्हेरिएशन्स मी दिलेले आहे, यापैकी कुठल्या तरी एका पद्धतीने आलू पराठा करून बघा आणि मला कमेंट करायला विसरू नका. हे बघा, मस्त अगदी छान असं आपलं हे स्टफिंग तयार झालेलं आहे. बटाटा छान अगदी स्मूथ झालेला आहे. असा जर बटाटा आपण केला ना तर आपले जे पराठे आहेत ते अजिबात फुटत नाही. म्हणून नेहमी जेव्हा paratha आपण करतो, आलू पराठा स्पेशली, तेव्हा असं जे बटाटे आहेत ते किसून घ्यायचे किंवा अगदी बारीक मॅश करून घ्यायचे, जसं बटाटा मॅशरनी मॅश करून घ्यायचं. आता यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला घातला, अर्धा लिंबू पिळून घातला आणि थोडीशी कोथिंबीर यामध्ये घालू आणि हे छान मिक्स करू. तर आपलं हे आलू पराठ्याचं स्टफिंग तयार आहे. आणि हो, यामध्ये ना मी सुरुवातीला मिरची घालायचं विसरले, तर मी इथे दोन मिरच्या अशा बारीक चिरून घालत आहे. आणि हे पण ऑप्शनल आहे, जर छोटे मुलं खाणार असाल तुमचे तर तुम्ही मिरची नाही घातली तरी चालेल, पण तुमच्यासाठी तुम्ही यामध्ये मिरची जर घातली ना तर मध्ये मध्ये एखादा मिरचीचा बाईट येतो आणि अप्रतिम अशी या आलू पराठ्याची टेस्ट येते. तर आपलं हे स्टफिंग तयार आहे, याला थंड करून घेऊ आणि तोपर्यंत आपलं पीठ मळून घेऊ. त्यासाठी मी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक ते दोन टेबलस्पून मी इथे डाळीचं पीठ किंवा बेसन घेतलेलं आहे. चवीपुरतं मीठ घालू, त्यानंतर थोडंसं तेल यामध्ये घालू आणि हे छान मिक्स करू. आणि जशी आपण पराठ्याला कणिक मळतो किंवा चपातीला कणिक मळतो त्यापेक्षा थोडीशी सैल अशी आपण इथे कणिक मळून घेऊ. हे बघा, इतपत मी अशी सैल कणिक मळून घेतलेली आहे आणि आता याला झाकून दहा पंधरा मिनिटं बाजूला ठेवू. दहा मिनिटं झालेली आहे आणि आता आपण हे पीठ एकदा छान मळून घेऊ परत एकदा, आणि थोडंसं लागलं तर तेल यावरती घालायचं आणि एकदा छान मळून घ्यायचं, अगदी थोडंसं. आणि आता याचे गोळे करू. जेवढा आपल्याला पिठाचा गोळा घ्यायचा आहे ना त्याच्या थोडासा जास्त आपल्याला इथे सारण भरायचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं. तर हे बघा, जी चपाती असते आपली मोठी चपाती असते ना तेवढा मी इथे गोळा घेतलेला आहे, कारण मी हे पराठे थोडेसे मोठे करणार आहे. त्यानंतर याला थोडंसं लाटून घ्यायचंय. आता हे सारण अगदी थंड झालं आहे. आता हे सारण आपण यामध्ये भरू. तर जेवढी आपण गोळा जेवढा आपण गोळा घेतला त्याच्यापेक्षा थोडासा जास्त आपल्याला सारण भरायचं आहे. आणि इथे एक महत्त्वाची टिप, हे जे सारण असतं ना तर ते थोडंसं थंड असायला पाहिजे, थोडं म्हणजे गार असायला पाहिजे, त्यानंतरच आपल्याला पराठे करायचे आहे. जर हे सारण किंवा बटाट्याची ही जी भाजी आहे ती जर गरम असेल तर आपले पराठे फुटतात आणि लाटता येत नाही. तर छान असं अगदी थंडगार झाल्यानंतर आपल्याला हे पराठे करून घ्यायचे आहे. तर या पद्धतीने मी भरून घेतलं आणि बाजूची कणिक वरती घेत घेत किंवा थोडंसं बाजूने असं प्लीट्स करत करत असं मी करून घेतलेलं आहे आणि वरून जे काही एक्स्ट्रा असेल तर काढून घ्यायचं, नसेल जास्त एक्स्ट्रा आलं तर मग ते लगेच असं बंद करायचं आणि या पद्धतीने पिठामध्ये घोळवून लाटून घेऊ. लाटताना अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे. जर आपण प्रेशर दिलं तर आजूबाजूने जे स्टफिंग आहे ते बाहेर निघतं, बटाटा जो आहे तो बाहेर निघतो, तर काळजी घ्यायची. आणि तुम्ही बघू शकता अजिबात आपला हा paratha फाटला नाहीये. तुम्ही बघू शकता अगदी बाहेरपर्यंत आपल्याला हे स्टफिंग दिसत आहे पण अजिबात फाटला नाहीये. तर alooparatha करताना या सगळ्या टिप्स खूप महत्त्वाच्या आहेत, त्या नक्की लक्षात ठेवा. आता हा paratha आपण भाजून घेऊ. आज मी इथे तुपाने भाजत आहे, मग तुम्ही तुपाने भाजा, तेलाने भाजा किंवा बटरने भाजा. आलू पराठ्याची एकदम मस्त टेस्ट म्हणजे बटर आहे, तर पण मी इथे बटर वापरत नाहीये, मी तूप वापरत आहे. कुठलाही paratha भाजताना ना कच्च्या साईडनी अजिबात तूप किंवा तेल घालायचं नाही. एकदा दोन्हीकडून थोडंसं अर्धवट भाजून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये तेल किंवा तूप घालायचं आणि मग नंतर परत भाजायचं. त्याने काय होतं, आपले जे पराठे आहे ते छान खस्ता होतात आणि चांगले होतात, म्हणजे काय म्हणतात अगदी सॉफ्ट किंवा नरम होत नाही. जर तुम्ही सुरुवातीपासूनच तेल घातलं किंवा कच्च्या पिठावरतीच तुम्ही तेल लावलं किंवा paratha टाकायच्या आधीच जर तुम्ही तव्यावरती तेल लावलेलं असेल तर ते पराठे ना सॉफ्ट होतात. तर ही खूप महत्त्वाची टिप आहे, कदाचित तुम्हाला कोणीच सांगितलं नसेल पण ही एक महत्त्वाची टिप नक्की लक्षात ठेवा. तर मी आधी अर्धवट हा भाजून घेतलेला आहे paratha आणि त्यानंतर यावरती तूप घालून दोन्हीकडून मस्त असा खरपूस भाजून घेते. तर हे बघा आपला हा paratha दोन्हीकडून मस्त खरपूस भाजून झालेला आहे. आता मी हा काढून घेते आणि असं एका जाळीवर ठेवते, म्हणजे यातली जी काही वाफ आहे ती थोडीशी निघेल आणि paratha अगदी सॉगी किंवा सॉफ्ट होणार नाही, छान असा खस्ता लागेल. तर हे बघा आपले आलू पराठे मस्त तयार झालेले आहे आणि त्यावरती मी बटर ठेवलं आहे. मस्त असे आलू पराठे रेडी आहे. आम्ही हे आलू पराठे मस्त एन्जॉय केले. तुम्ही पण या हिवाळ्यामध्ये हे आलू पराठे एकदा तरी नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. alooparatha करताना मी यामध्ये ज्या काही टिप्स सांगितल्या आहेत त्या नक्की लक्षात ठेवा. जसं जेव्हा alooparatha करतो त्याचं जे स्टफिंग आहे, बटाटा जो आहे तो छान असा किसून घ्यायचा, म्हणजे स्टफिंग छान अशी अगदी प्लेन होतं आणि alooparatha लाटताना इझी जातो आणि त्यातून स्टफिंग बाहेर सुद्धा येत नाही. त्यानंतर जो paratha आहे तो खरपूस भाजायचा असेल तर पहिले तो अर्धवट भाजून घ्यायचा आणि त्यानंतर त्याच्यावरती तूप वगैरे घालून भाजायचं. सुरुवातीलाच तूप किंवा तेल घालायचं नाही.
आणि या पराठ्यामध्ये आपण इतकं स्टफिंग भरलं आहे तरीही paratha फाटला नाही आणि तुम्ही बघू शकता किती मस्त असा आपला paratha झालेला आहे. अगदी भरभरून स्टफिंग आहे. आणि या पराठ्यासोबत तुम्ही काहीही सर्व करू शकता, दही करू शकता, बटर बटरसोबत मस्त किंवा लोण्याचा गोळा लोण्याचा गोळा असतो ना त्यासोबत पण हा paratha खूप छान लागतो. त्यानंतर लोणच्यासोबत तुम्ही एन्जॉय करू शकता. तुम्हाला कशासोबत आवडतो हे मला कमेंट करायला विसरू नका. ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.